प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
गेल्या 2 दिवसात देखील खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासह येवले तालुक्यातही अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीचं आलेलं अनुदान हे तसं फार तुटपुंज आहे. 8,500 रुपये हेक्टरी फक्त आल्याचं या ठिकाणी समजतं. जाहीर तर मुख्यमंत्र्यांनी खूप मोठी रक्कम केली होती NDRFच्या निकषाप्रमाणे देऊ, परंतु आलेलं अनुदान या काळात शेतकऱ्यांना जे आलं ते कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याच्या कर्जामध्ये किंबहुना इतरत्र वळती करण्यात येऊ नये आणि आलेलं हे अनुदान हे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा व्हावं. काही प्रमाणामध्ये या ठिकाणी रकमा जमा झाल्यात, परंतु अजूनही 50%च्या जवळपास काम हे अपूर्ण आहे आणि त्या दृष्टिकोनातनं माननीय तहसीलदार यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी जे सांगितलं की एकंदर 39 कोटीच्या अनुदानात अनेक शेतकऱ्यांच्या eKYC नाही आणि eKYCचं पोर्टल बंद आहे, परंतु शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घ्यावा आणि आपलं जे अनुदान आलेलं आहे ते आपल्या खात्यामध्ये वर्ग होण्याचा त्यामुळे मार्ग मोकळा होतो. हा एक मुद्दा. आणि राहिला प्रश्न, अनेक शेतकऱ्यांचे खाते हे एकत्रित आहे. एकत्रित कुटुंब असतील किंबहुना दोन भावाचे काही कारणास्तव एकत्रित नावं असतील. मला सर्व शेतकरी बांधवांना अशा रीतीने खातेदारांना विनंती करायची का आपण इतर सहसदस्यांची संमती घेऊन त्याप्रमाणे शासनाच्या या तहसील कार्यालयामध्ये आपल्या अनुदानाची कागदपत्राची पूर्तता करून द्या आणि अनुदान आपल्या पदरात पाडून घ्यावं, हे आवाहन देखील मी या निमित्ताने सर्वांना करतो. आणि शासनाने हे जे दिलेलं अनुदान आहे ते घोषणेप्रमाणे नाही, आपल्या घोषणेची पूर्तता करावी असं देखील शासनाला मी मागणी करतो आणि शासनाने ते करावं, कारण केलेली घोषणा आणि एक आणि प्रत्यक्षात आलेलं अनुदान अत्यंत तुटपुंज या पद्धतीने घडलेलं आहे. तेव्हा शासनाने देखील यामध्ये निर्णय घेतला पाहिजे आणि ही पूर्तता पूर्ण रकमेची करावी अशी मागणी माझी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी शरद पवार.